नमस्कार सर्व ताई दादांना. तर काल पोळा होता पहा, याचंच आणलेले आहे. याला काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. याचे गोंडे बनवलेले आहेत. तर पोळ्याला याचा बैलाला मान असतो, ह्याचे गोंडे असे बनवून लावतात आणि देवालाही गोंडे वाहतात, गेटला मंदिराला असे लावतात ती. तर इथं पहा असे गोंडे छोटे छोटे बनवून बैलांना लावलेले आहेत आणि छान अशी बैल छान दिसतात. तर पूजा वगैरे करून घेतलेली आहे. तर मला आता बनवायचं होतं स्वयंपाक. तर इथं मशरूम आणलं होतं मिस्टरांनी. तर पुरणपोळ्याचा स्वयंपाक काय बनवायचं नाही, पुरणपोळ्या स्वयंपाक गोकुळाष्टमीलाच बनवला होता देवाला उपहारासाठी. तर इथं मशरूम असं खराब असतं, त्याच्यामुळे 2-3 पाण्याने असं स्वच्छ धुवून घ्यायचं. जर नाही स्वच्छ धुतलं तर जशी माती लागते. तर इथं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि मीठ टाकून गरम पाण्यामध्ये थोडंसं शिजवून घ्यायचं. भाजीसाठी ग्रेव्ही बनवत आहे. तर कांदा, टमाटर, अद्रक, लसूण, थोडंसं खोबरं आणि हरभऱ्याची डाळ ही लाल होईपर्यंत भाजून घ्यायची आणि नंतर मग मिक्सरमधून त्याची पेस्ट बनवून घ्यायची. आणि कढईमध्ये तेल टाकायचं, त्याच्यामध्ये जिरे, तेजपत्ता, दालचिनी आणि बनवलेली पेस्ट टाकायची. त्याच्यामध्ये घरगुती काळा मसाला टाकायचा, हळद, मीठ आणि तेल सुटेपर्यंत छान त्याला असं परतून घ्यायचं आणि शिजलेला मशरूम बारीक कट करून त्याच्यामध्ये पिळून टाकायचं, म्हणजे छान भाजी लागते. हवं तेवढं त्याच्यामध्ये पाणी टाकून थोडंसं शिजवून घ्यायचं आणि वरून टाकायचं आहे कोथिंबीर. तर छान असा आपला मशरूम मसाला रेडी आहे. तर हॉटेलचा आणण्यापेक्षा आम्ही घरीच बनवत असतो. तर तुम्हाला हॉटेलचं आवडतं का घरचं नक्की कमेंट करून सांगा आणि या तुम्ही पण सर्वजण खायला. तर पीठ वगैरे मळून घेतलेलं आहे आणि इथं गरमागरम त्याच्याबरोबर खायला मी बनवत आहे चपात्या. तर भाकरीबरोबर काही मशरूमची भाजी चांगली नाही लागत, त्याच्यामुळे मी इथं चपात्या बनवत घेत आहे. भाताबरोबर चपात्याबरोबर छान लागते मशरूमची भाजी. तर काल पोळा पण होता आणि आमोशा होती, तर देवाला स्नान ते घालायचं होतं. तर थोडा मला उशीरच झाला स्वयंपाकाला करायला. तरी 12च्या टायमापर्यंत मला स्वयंपाक पूर्ण करून घ्यायचा होता. देवाला उपारी दाखवावं लागतं 12 वाजता. तरी इथं गरमागरम पोळ्याही बनवून घेत आहे. तरी पहिली पोळी आहे आमच्या मोत्यासाठी. म्हणतात ना पहिली चपाती आपल्याला कुत्र्यासाठी नाही तर गाईसाठी बनवावं लागते. तर आमचा मोत्या आहे, त्यासाठी मी पहिली चपाती बनवून घेत आहे आणि बाकीच्या आमच्यासाठी बनवून घेतल्या. आणि इथं त्याच जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी मी मिरच्या तळून घेत आहे. तर अशी शेंगदाण्याची कूट आणि लसण टाकून मीठ टाकून छान अशी शेंगदाण्याची कूट मिरच्या कट करून त्याच्यामध्ये भरून घ्यायची, तर छान लागतात मिरच्या. तर दर दिवस दुपारी आमच्या जेवणासोबत मिरच्याही असतात. नुसत्या तळल्या म्हणजे कोणीच खात नाही, पण शेंगदाण्याची कूट ही भरून तळल्या म्हणजे सर्वजण आवडीने खातात. तर मी अशीच तळत असते शेंगदाण्याची कूट भरून. तुम्ही कसे तळतात तर नक्की कमेंट करून सांगा. तेल टाकून अशा 2-3 मिनटं त्याला परतून घेतल्या ना, परतून घ्यायच्या आणि वरून झाकण ठेवायचं, म्हणजे छान अशा आतून पण शिजतात मिरच्या. जेवणासोबत खायला छान लागतात. तर इथं पूर्ण स्वयंपाकही झालेला आहे. आता मी किचन वाटाही साफ करून घेतलेला आहे. लगेच नाही किचन वाटा साफ केला तर दिवसभर तसंच पडतो आणि किचन पण असं बघू वाटत नाही, त्याच्यामुळं लगेच किचन वाटा मी साफ करून घेतलेला आहे. तर पहा इथं आहे मशरूम मसाला, मिरच्या, भात, चपात्या. तर असं आहे आजचं दुपारचं जेवण. तुम्हाला आवडलं असलं तर नक्की कमेंट करून सांगा.
घरातले कामं वगैरे आवरलेले आहे, स्वयंपाकही झालेला आहे आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब करा आणि भेटूया नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.